ले लेलिए एकरा तब कहलो लेबे या फोर व्हीलर लेबो।
नमस्कार सर्वांना, मी अजिनाथ पाटील सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपलं चारा नियोजनबाबत माहिती सांगणार आहे थोडी.
ओकर बहनिया साथे ना। हाँ।
तर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर शेळीपालन करण्यासाठी जे इच्छुक असाल, नवीन जुने जे करत असतील त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण बंदिस्त असो किंवा अर्धबंदिस्त असो किंवा फिरस्ती असो, त्यांच्यासाठी चारा नियोजन हे करावंच लागतं.
शादी करतो लगा, शादी करतो लगा रे।
कारण प्रत्येक वेळेस आपण फ्री नसतोच, एखाद्या दिवशी काम राहतच आपल्याला, बाहेर जायचं, खूप अडीअडचणी राहतातच, तेव्हा आपल्याला चारा हा उपयोग येतोच.
बात करे
चारा नियोजन जर केलेलं असले तर, नाहीतर खूप परेशानी होते, प्रॉब्लेम होते, घरच्यांना पण आपल्याला पण प्रॉब्लेम होतो आणि त्या पण उपाशी राहतात.
हमको पता ना लगा। कहलिए चलबा
त्यामुळे चारा नियोजन करणं खूप गरजेचं आहे शेळीपालनाच्या अगोदर किंवा शेळीपालन करत असताना.
यहाँ नगर पार करबे यहाँ हड़िया दुकान ना
तर या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण बघू.
वही जगह दियो जना
तर आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. चला तर शेळीपालनाला आपण सुरुवात करण्याआधी चाऱ्याचं नियोजन करायलाच हवं.
लगा डोमिनर
आणि चारा नियोजन हे हिरवा चाऱ्यासाठी पावसाळा जून महिना किंवा जुलै महिना खूप उपयुक्त राहतो. कारण त्यावेळेस आपण कांडी गवत, नेपियर, अजून कोणकोणते ते इंग्लिश नाव आहे ते गवत, घास गवत, मेथी घास, त्यांचे आपण लागवड करू शकतो. कारण जुलैमध्ये कमी पाण्यात म्हणजे पाणी लागतच नाही आणि कसं पण ते वाढी लागून जातं गवत, तेव्हा खूप भारी राहतं.
सब डाउन पेमेंट कर ले कितना करबे
पण हिरवा चाऱ्याचं नियोजन करायचं तेव्हा. आणि सुका चाराच्याबद्दल जर आपण नियोजन करायचं तर माझ्या मते तर हिवाळ्यात, कारण समजा आपण जेव्हा मक्का कापणी होते तेव्हापासून सोयाबीन निघते किंवा मक्काचा चारा निघतो, तेव्हापासून आपण चाऱ्याचं सुक्या चाऱ्याचं नियोजन करायला हवं. तर सुका चारा या दिवसातच खूप नियोजन चांगल्या प्रकारे करू शकतो आणि चांगला पण चारा भेटू शकतो, आपल्याला भुसा भेटू शकतो.
चौदह हजार
याच दिवसात आपण मक्काची कुट्टी करू शकतो आणि मग हिरव्या चाऱ्याचा मुरघास पण खूप छान प्रकारे करू शकतो आपण, कारण आपल्याला मक्का पण निघून जाते आणि चारा पण भेटतो.
पैसा
अजून राहिलं सोयाबीन, सोयाबीनचा भुसा पण या दिवसात स्टोअर करून ठेवायचा, जेणेकरून आपल्याला पावसाळ्यात किंवा केव्हा आपल्याला कुठं बाहेरगावी किंवा काही ते काम अडीअडचणी आल्या तर त्यावेळेस आपण तो टाकू शकतो. कारण फिरस्ती असल्यावर आपण कंटिन्यू फिरस्ती म्हणजे कायमस्वरूपी फिरस्ती नाही ठेवू शकत, हे कधी न कधी आपल्याला काम पडतं, त्यामुळे चाऱ्याचं नियोजन हे आवश्यक असतं.
फायदा
तर आता या महिन्यात म्हणजे आपल्याला फेब्रुवारी म जानेवारी फेब्रुवारीपर्यंत चाऱ्याचं नियोजन केलंच पाहिजे, का सुका चारा जमा करून ठेवलाच पाहिजे. या दिवसात चारा खूप मुबलक प्रमाणात असतो, कोणी हरभरा लावतं, कोणी काय म्हणते अजून वाटाणा, हिवाळी मक्का, त्या कारण हे बघा, आमच्याकडे तर चारा म्हणजे लोक जास्त स्टोअर करून ठेवत नाही जनावरांसाठी, काय जाळून टाकतात. त्यामुळं माझं मी या दिवसात नियोजन करतो शेळीपाळ्यांचं, शेळ्यांसाठी चाऱ्याचं. हरभरा राहतो मुबलक प्रमाणात, हरभऱ्याचा भुसा आणायचा, कारण तो वाया गेल्यापेक्षा आपण घेऊन यायचा. कारण आमच्याकडे कोणी विकत देत नाही आणि मी विकत घेत पण नाही. विकत म्हटल्यावरती देतच नाही मला, विकत कधी मागितलं तर तसा घेऊन जा जा म्हणतात, त्यामुळे मी घेऊन ठेवतो. काय करायचं, आपण जे मुरघासाचे ते खलते राहतात ना, त्यात पण कधी स्टोअर करून ठेवलं ना तर पावसाळ्यात परत दोन चार आठ महिने तो आपल्याला आरामशीर राहतो. का आपल्याला एक्स्ट्रा जागा नसेल तर त्याला काय मुरघासाची खलते फक्त त्यांच्यावर आपण झाकण ठेवू शकतो, त्यांना झाकून सुरक्षित ठेवू शकतो. पाण्यापासून वाचवायचं असतं फक्त, बाकी दुसरा कशाचा प्रॉब्लेम नाही भुसाचा. तर हरभऱ्याचा भूस आता या पुढच्या महिन्यात निघेलेस, पुढच्या मार्च फेब्रुवारीमध्ये हरभरा येईल. बरेचसे जे पिकं आहे ते भुसा तयार होतो त्यांचं करून घ्यायचं. परत आता मक्का काढणी चालू आहे, मक्काचा भुसा म्हणजे पाचट, ते पण शेळ्या चांगल्या प्रकारे खाऊ शकतात आणि खातात, खूप छान खातात. या दिवसात तर नाही खाणार, पण आपल्याला चाऱ्याचं गरज केव्हा भासते, एप्रिल मे जून हे तीन महिन्यात हिरवा चारा नसतोच. कारण फिरस्ती फिरवले आपण किती पित लोकांनी नांगरलेले असतात शेतं, त्यामुळं हिरवा चारा नसतोच. तेव्हा पण आपल्याला भुसा कामा येऊ शकतो, तेव्हा आपण स्टोअर करून ठेवलेला आता आहे की नाही. प्रत्येकानं शेळी पालनाच्या अगोदर हे चाऱ्याचं नियोजन करायलाच हवं. चारा नियोजन नसेल तर शेळीपालन सक्सेस होत नाही. फिरस्ती असलं तरी शेळीला चारा लागतोच, कारण फिरस्ती म्हणजे दोन महिने मे जून आणि आपला अगोदरचा एप्रिल, या कडक उन्हाळ्यात हिरवा चारा शक्यतो जास्त नसतोच. आणि ज्याच्याकडे पाणी कमी आहे, ज्याच्याकडे पाणी नाही आहे तर त्यांच्याकडे तर नसतोच हिरवा चारा, थोडाफार राहतो, थोड्याफार प्रमाणात राहतो. त्यामुळं आपण चारा नियोजन हे पहिले केलंच पाहिजे. सुका चारा जमा करून ठेवायचा या दिवसात पूर्ण, जेवढा आपल्याला भेटेल ना तेवढा जमा करून ठेवायचा, कारण जूनमध्ये पण आपल्याला पेरणीच्या दिवसात कामा येतोच. पेरणीच्या दिवसात कावळा चाऱ्यानं शेळ्या आजारी पडतात, त्यांना हगवण लाग हगवण लागते, परत ते फोडं येतात त्यांच्या तोंडावर कवळ्या चाऱ्याने, असे बरेचसे प्रॉब्लेम होतात. त्यामुळे सुका चाऱ्यावर जास्त भर द्यायचा. सुका चाऱ्याने काय होतं, सुका चाऱ्याचा एक फायदा पण आहे, शेळ्या पाणी खूप पितात सुक्या चाऱ्याने. शेळीला सुका चारा पण दिलाच पाहिजे, त्यामुळे ते पाणी पितात आणि पाणी जास्त पिल्यामुळं चांगल्या राहतात. बाकीचे आजार मुतखडा वगैरे असून बरेचसे आजार शेळ्यांना पण राहतात, जनावरांना पण राहतात, ते होत होणार नाही.
तर चारा नियोजनचं आपलं माहिती कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करून सा शेअर पण करू शकता. तर तोपर्यंत भेटू परत एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या शेळ्यांची, तुमची काळजी घ्या सर्वांची. Bye bye.